तेराशे चौदाशे करची काय वर्ष झाली तर आता आम्हाला ऑक्टोबर याची छाटणी घेतो मेच्या तेरापासून पाऊस आहे बेडवरती जी मुळीच काम करत नाही त्यामुळे त्याच्यामध्ये जी आमच्या काडीमध्ये जे स्टोरेज झालेलं आहे ही पूर्ण बागाच ह्याला फळच फळ येऊ शकत नाही आमची पंचनामे करा पंचनामे कर, पंचनामे करायचं त्यांचं आता चालू होती पंचनामे द्राक्ष पिकाचे नाही म्हणतात आता पुळूस गावात प्रामुख्यानं दीड हजार एकरापर्यंत द्राक्षाची बाग आहे ह्या पिकात आता पंचनामी चालू उसाची लागर संदीप्या उसाची आणि कांद्याची पंचनामी चालू आहे तर सरसकट ह्या पिकांची पंचनामी काय आहे मी सांगितलं सरसकट द्राक्ष ऊस कांदा तुरी सगळ्याचे सरसकट पंचनावे कांद्याचं पण आता काय झाले म्हटलं ते त्यांनी काय केलं सवड आणि नदी असा त्यांनी हे काढले ज्याला जीआर काढला आता म्हणून काय करा सरसगत करा सगळेच हा पण आता त्यांनी हे काढलं जीआर आला आता मी आता त्यांना सांगते कारण का पावसाच एवढा सरसकटच केलं पाहिजे ते फक्त ओढान एक तर एवढं म्हणजे दुष्काळात तेरावा महिना आहे आणि त्याच्यात पण तुम्ही जर आटीतून केल्या तर आम्हाला ते मान्य नाहीये सरसकट ते झाले पाहिजेत असे वड्याचं पाणी बी शिरले असो वस्तीने गोरांच्या वाट्यात बी ते पाहता आम्हाला सांगा पाऊसच एवढा पडला आहे वरूनच ओढा आल्यासारखा असं आहे मग मत, तुम्ही ओढे नाले ही अट कस कसं ठेवा